कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी महत्त्वाची बातमी ती म्हणजे होळीनिमित्त कोकणासाठी विशेष रेल्वे गाड्या. तर 24 फेब्रुवारीपासून रेल्वे गाड्यांचं तिकीट आरक्षण सुरू होणार आहे. होळीनिमित्त कोकणवासीय आपल्या मूळ गावी जाण्याच्या तयारीत असून रेल्वे तिकीट आरक्षित करण्यासाठी लगबग सुरू आहे. कोकणात जाणाऱ्यांची संख्या लक्षात घेऊन मध्य आणि कोकण रेल्वे मार्गावरून विशेष रेल्वे गाड्या चालवण्याचं नियोजन केलं आहे. होळीनिमित्त मध्य रेल्वे आणि कोकण रेल्वेच्या समन्वयाने CSMT Madgaon, LTT Madgaon अशा रेल्वे गाड्या चालवण्यात येणार आहेत. कोकण रेल्वेने दिलेल्या माहितीनुसार गाडी क्रमांक 01151 CSMT ते मडगाव विशेष रेल्वे गाडी CSMT वरून 6 मार्च 13 मार्च रोजी मध्यरात्री 12:20 सोडण्यात येणार आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, ही कोकणासाठी म्हणजेच कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी ही महत्त्वाची बातमी ती म्हणजे विशेष रेल्वे गाड्या चालवण्यात येणार आहेत होळीनिमित्त. या संदर्भात अधिकची माहिती.
अगदी बरोबर प्रज्ञा, आपल्यासारख्या कोकणवासियांसाठी आणि मुंबईतील सर्व चाकरमान्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की आता होळीनिमित्त कोकणासाठी विशेष रेल्वे गाड्या ज्या आहेत त्या चालवण्यात येणार आहेत. 24 फेब्रुवारीपासून रेल्वे गाड्यांचं तिकीट आरक्षण जे आहे ते देखील सुरू होणार आहे. त्यामुळे अतिरिक्त गाड्या ज्या आहेत रेल्वे प्रशासनाकडनं आणि मध्य रेल्वे आणि कोकण रेल्वे यांच्याकडनं जे आहेत सोडण्यात येणार आहेत. मुंबईकरांसाठी शिमग्यानिमित्त आणि होळीनिमित्त आपल्या गावी जाण्यासाठी आणि तिकडून परत येण्यासाठी अनेक गाड्यांचं जे आहे नियोजन करण्यात आलेलं आहे.
जी
मडगावपर्यंत आणि मडगावपासून रिटर्नच्या गाड्या आहेत मुंबईच्या दिशेने त्या देखील करण्यात येणार आहेत आणि 24 फेब्रुवारीपासून जे आहे हे आरक्षण करण्यास जी आहे सुरुवात होणार आहे.
जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.